कळला?
वाढवणार. काय करणार आहे?
मम्मी कमी करणार.
आ
<laughs> हिला वाटतं घाबरलो म्हणून.
नाही घाबरलं.
घाबरलो बाबा. बरं, बाहेर जाणाऱ्या माणसाला विचारणार कुठं चाललाय म्हणून.
कुठं चाललंय? नाही नाही, बाहेर जाणाऱ्या माणसांना विचारायचं नाही, मला माहिती आहे. पण बाहेर जाणारी माणसं रात्री घरी येताना सरपटत येत असतील तर त्यांना विचारलं पाहिजे का नाही?
खानदानी परंपरा आहे, आजोबा, वडील आणि मी तिघं पण
काय सरपटत येणं खानदानी.
सरपटत. करेक्ट आहे.
त्या दिवशी या माणसाची खासियत काय माहिती का?
काय
हायवे वरती डुकरांबरोबर बोलत असते.
टॅलेंट आहे म्हणजे.
टॅलेंट.
माझे आजोबा कुत्र्याबरोबर बोलायचे, मग माझ्या वडिलाला वाटलं अरे यार आपण काहीतरी वेगळे केलं पाहिजे. वडील पण कुत्र्याबरोबर बोलायला लागले, म्हणजे नाही नाही नाही, मी अजून काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि म्हणून मी डुकराबरोबर बोलतो.
लाज वाटते का हो असं सांगायला?
अभिमान आहे तो.
अभिमान. त्या दिवशी हायवेवर पडलं होतं, त्यांना हाक मारते, अय अय गौऱ्या, अय गौऱ्या, गौऱ्या हू नाही का चू नाही. नंतर त्यांना हाक मारली, अय फॅन्ड्री, तेव्हा हाक दिली.
तू वेगळी आहे का ग? कसं बोलशील लोकांसमोर मला? फॅन्ड्री बोलशील?
तुम्ही कसं बोलताय मग?
तुम्ही कसं बोलताय म्हणजे मग?
कुठं चाललंय ते सांगा ना.
ते जाऊ दे. काल नागराज मंजुळे सरांचा मला फोन आला होता.
का हो?
हा, ते नवीन पिक्चर बनवतात खाशाबा जाधव, असं कुस्ती पैलवानावर पिक्चर आहे.
मग तर
ते म्हणले वनिता ताई पिक्चर मध्ये काम करतील का?
मला विचारलं होय नागराज मंजुळेने मला विचारलंय काय आरची मिरची म्हणून घेतात का काय?
हा हा हा, येस येस, होय. नाही नाही, चांदीची गदा म्हणून.
काय
ते म्हणले शेवटचा सीन आहे, ते जिंकल्यानंतर त्यांना चांदीची गदा देतो, ताई रोल करतील का? मस्त VFX करू आणि त्याला रोल देऊ, असं म्हणलं मला.
ऐका ना, मला ना इकडे इकडे शाहरुख खान प्रोडक्शन मधून फोन आला होता.
काय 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 सांगते?
होय होय, ते हे बनवतायत, कोयला 2 बनवतायत.
आई शपथ, म्हणजे मी शाहरुख खान.
नाही नाही, तो घशात अडकणारा कोयला तुम्हीच आहे आणि ह्या वेळेला कोयला घशात ना अडकणार आहे.
मग ए, जास्त बोल नको
मग तुम्ही दादा बोलता ते चालतं का?
बघा, डोक्यात जाऊ नको माझ्या.
काय करणार आहे? हात लावा, चला हात लावा.
लावला तुला काय वाटतं, तुला घाबरतो का?
आ नाही घाबरतोय.
11:45 वाजले म्हणून सोडला तुला, आज रविवार म्हणून सोडला, सोमवार असतं ना मग तुला सांगितलं असतं, काय पण केलं असतं माझं माझं मी.
नाही तर काय केलं असतं? नाही तर काय केलं असतं? नागभीड वरून बाहेर जायचंय ना.
हा जायचं आहे मग मी नीटच बोलतोय मग.
हा, नीट बोलायचं माझ्याबरोबर, मग नीट बोला.
हा,
कुठं चाललंय ते सांगा ना मग.
असं बोलायचं नसतंय का, कळलं का?
का हो सांगा ना, सांगा ना, ऐका ना गौऱ्या, तुम्ही मला काहीतरी सांगणार होतात ना.
का हो म्हणजे काय साला आवाज आहे यार. ह्याच आवाजाने सगळ्या पुरुषांचं करिअर खाल्लंय, नाही तर आतापर्यंत लय शोध लावले असते हो, पण ह्या आवाजाने आपल्याला बरबादी करून ठेवलेलं आहे. काय करायला जाणार तेवढ्यात असा त्या बघा
गौऱ्या ऐका ना गौऱ्या, तुम्ही माझ्या कानामध्ये काहीतरी सांगणार होतात ना,
काय काय सूर लागला यार.
सांगा ना.
हा म्हणजे सांगणार होतो काहीतरी
कानामध्ये सांगा मग.
ऍक्च्युली. वनी
पाठीत गुदगुल्या होतात.
सांगा.
काय साला जोडा आमचा. हा वने तुला
आई बाबा,
खरं सांगितलं, बोटानं गुदगुल्या होतील का हो? हिला 2 जेसीबी मागवा लागतील, जेसीबी गुदगुल्या करावं लागेल, मग हिला गुदगुल्या होतील. काय
कसं बोलता हो सोन्यासारख्या बायकोला?
कोण आहे?
सोन्यासारखी बायको आहे मी तुमची. असा सोन्यासारखा तुकडा गावाय, नशीब लागतोय नशीब.
काय बोलू आता, काय बोलता पण येत नाही. लग्नामध्ये ह्याच्या मामाने मला याचा फोटो दाखवला, मला म्हटले चवळीची शेंग आहे पोरगी, मला काहीच माहित नाही, पडदा पडला तर भोपळा आहे म्हणून. हा
तू मोठा लय सोन्याची खाण आहेस ना.
सोन्याच्या खाण्यामध्ये हिरो आहे मी, हिरो.
हो, डांबराची गोळी म्हणून वापरतील कोणीतरी डांबराची.
हा कशाची गोळी? का डांबराची गोळी आहे मी?
मग आणि बर ऐका ना गौऱ्या, सांगा ना, मग सांगा
मंगानी काय काय ग, अगं हळू
ते माझ्या कानामध्ये काय तरी सांगणार होता. ओय! ओय!
पागल बिगल आहे का ग तू?
तुम्ही येडबीड आहे का?
जरा बरगड्या मोडतील ना माझ्या.
सांगा ना,
एवढा ताकदवर वाटलं तुला मी टेकून उभे राहायला?
कानामध्ये काय तरी सांगणार होता.
सांगतो सांग, आणा बरं खरं 2 जेसीबी करायला गुदगुल्या.
सांगा ना.
हा ऐक ना वनी, खरं सांगू अगदी मनापासून ऐका
बोला ना, बोला. हा खरं सांगा.
सांगू,
हा
वनी तुझ्या ओठांवर मिशा आल्यात.
तुम्ही
अरे शपथ हो, झूम करून बघा, टीव्हीला बघा दिसेल तुम्हाला, मिशा आल्यात. ऐक ए कल संडे कळाल.
खरं आलं का? तुम्ही काय असला अनरोमॅन्टिक माणूस आहे ना, लग्नाला 5 वर्ष झाली अजून पोरबाळ होईना झालाय आम्हाला.
काय करायचं पाहिजे कॉन्फिडन्स? हा जरा जवळ जायचं म्हटलं खेकस नुसतं अंगावरती. आणि ऐक ना जरा,
तुमच्या तसं लय रोमांस भरलाय ना मग.
रोमांस उभारा नुसता आलोय तर हवा सुटली आज नागभीडमध्ये, कळलं काय? अजून 2 दिवस आले ना थंडी पडल लागले सांगायला. बरं ऐक ना, जाऊ द्या ना मला.
बरं जा, ऐका ना, ऐका ऐका, बरं जा.
मला आमदार साहेबांनी आमदार साहेब आले मगाशी, मला म्हणले गौरवजी प्लीज आमच्या कार्यक्रमाला तुम्ही या, तुम्ही तिथं असणं लय गरजेचं आहे.
हा काय म्हणले? हा नाही नाही नाही, तिथं गर्दी झाली ना, तिकडे कचरा काढायला तुम्हाला बोलवलं असणार
याशी
मग. आणि असला चेहरा घेणार आहे सभेमध्ये त्यांच्या
नाही म्हणजे गेस्ट म्हणून ते हात बीत मिळून, हा हात बीत शपथ सांगतो यार,
तुम्हाला गेस्ट म्हणून. बया खरं का? बड्डे बावरी बंकच केली वाटतं तुमची.
असं वाटतं का बंटे माने बंकच केली केली, पण जाऊ दे आता.
बरं जाऊ दे.
हा
ऐका ना, आपल्या सोसायटीमध्ये ना ते मी बाई सुंदर मी बाई सुंदर ती कॉम्पिटिशन आहे, मला त्याच्यात भाग घ्यायचा आहे.
ए ते आता आपण नाही काम करायचं.
मग
मी बाय दलिंदर, मी बाय दलिंदर, ह्याच्यात आपण भाग घ्यायचा.
कशात?
मी बाय दलिंदर, मी बाय दलिंदर, मी बाय बंदर, ह्याच्यात भाग घ्यायचा आपण.
ऐका ना, द्या ना कधीतरी प्रोत्साहन बायकोला.
अरे अजून किती प्रोत्साहन देऊ?
मला घ्यायचंय भाग त्याच्यामध्ये, प्लीज मला मदत कराल?
येड्या का ग तू?
Please please.
जेवणाची स्पर्धा आहे पुढच्या महिन्यात, ती तयारी करायची आपल्याला.
तुम्ही येडे बिडे आहे का हो?
काय झालं?
मला घेऊ द्या ना भाग त्याच्यात.
त्यात तू घेऊन काय करणार आहे ग?
मला त्याच्यामध्ये ते रॅम्प वॉक कॅट वॉक असते ते करायचंय.
पागल बिगल झाले का ग तू अशी?
का?
तू रॅम्प वॉक करणार आहे?
मग आणि
असं नसतंय ते, जरा रॅम्प वॉक वेगळा असतो, नाजूक असतो.
कसा असतो? मग मी नाजूक नाही होय, माझं माहेरचं नाव नाजूकच आहे.
याच्या माहेरचे सापडले पाहिजे मला. नाही हाणला नेऊन हाणला नाही का काला बघाच मग तुम्ही. हिच्या माहेरचे, हिचा मामा, हिच्या आत्या असे हाणले पाहिजे ना. पहिले तर मामा हाणले पाहिजे धरून सगळे. परत ऐक ना, नको ना रडू नका, असं नको ना रडू का.
कशाला माझ्या मामाला सारखं सारखं बोलत आहे हो?
सॉरी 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 सॉरी, माझं चुकलं, माझं चुकलं. तुझ्या मामा, इथं मामा कुठं असेल, सॉरी बाबा, सॉरी, बस.
सॉरी बोला.
सॉरी बोलो ना मामाला, बोलो सॉरी.
आता पप्पी घ्या.
जास्त होतंय.
काय स्वतःचा नवरा पप्पी नाही घेऊ शकत होय?
मुद्दा तो नाही, शेप असे लोक बसलेत जरा मस्कर.
पप्पी घ्यावा,
ऐक ना, असं करू नये ना येडे का तू?
हे तर गालावा घ्यावा. आया
घेतली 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 घेतली, झालं झालं झालं, घेतली घेतली घेतली, झालं झालं.
का? बरं ऐका ना, त्याच्या मी कॅट वॉक करणार आहे, करून दाखवू का तुम्हाला?
हा ठीक आहे बाबा, काय ते कर, पण मी जाऊ ना कार्यक्रमाला.
हा नंतर जावा, फक्त एकदा कॅट वॉक करणार.
चल कर पटकन पटकन, काय ते म्युझिक.
तोंडाने म्युझिक द्याल का? तोंडाने. होय,
कोण बोललं, कोण बोललं? आई शपथ. हे बघा
तुम्ही येडे बिडे आहे का हो? तुम्ही लय प्रोत्साहन देता त्यांना बरं.
अशी, एक मिनिट थांबा, अशी मस्करी माझ्या बायकोची केलेली मला लय आवडेल, अजिबात आवडणार नाही. आज सांगतोय परत सॉरी, परत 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 परत
असे लाच काढली ना मागणं, आता आवाज काढला ना मारून टाकी ना शाप.
चेन इतकरी थोडा आवाज करणार मी डेंजर आहे. आज सांगतोय.
हा रेडी.
टिचिक टाचिक टिचिक टाचिक टिचिक टाचिक टिचिक टिचिक टाचिक अमा. बघा परत आता जर का कोणी माझ्या बायकोची मस्करी केली ना, मला हसायला येईल, मला हसायला येईल. मी आधी सांगतोय, शेवटचं आता नाही, प्लीज प्लीज सॉरी.
तुमच्या तोंडात नाही मी कोयला कोंबला ना बघा मंगाने.
ओ मी करतोय, तुम्ही सांगा, तुम्ही करताय की नाही असं? ते बघ, ते काका करतायत, माझ्यावर राव घेते. बरं मी हसा उभा राहतो बस.
हा रेडी.
आता बघ असं टिचिक टाचिक टिचिक टाचिक टिचिक टाचिक अमा.
नाही करणार मग मी कॅट वॉक.
अगं तुझ्याला ह्या का कॅटवॉक होता?
मग आणि
अगं असं वाटलं म्हैस रानात चरायला गेली
तुम्ही काय?
असं. ऐक बाबा, हे असं म्हणलं मी.
मी म्हैस आहे व, मी म्हैस आहे. एक नंबरचा हेले हेले
अरे पण मी तुला म्हणलं का असं वाटतंय लांबून, जवळ गेलो करता अरे बापरे वरी तर खराब असं होतंय ते. कळलं का तुला?
कसं बोलत आहो?
अरे आपलं आपलं नाही आहे हे काम.
बर मग जाऊ दे, तिथे ना प्रश्न उत्तरांचा कार्यक्रम असणार. तुम्ही मला दोन मोजून प्रश्न विचारा.
ऐक ना, लय टाइम झालाय साहेब मला वर.
दोन हो, दोन दोन दोन.
ठीक आहे, तुला पहिला प्रश्न विचारतो.
हा हा,
हा थोडा लांब जा, प्रश्न विचार का कानात जाणार माझ्या. मला सांग, फळांचा राजा कसं कोणाला म्हणतात? फळांचा राजा.
फळांचा राजा हे.
सोपा प्रश्न आहे.
आय तोंडा होतो.
पट.
हिंट द्या, हिंट.
हा हिंट.
हिंट द्या.
आपण ना का त्याचा रस करून खातो बघ, रस करून.
हा, काय करून रस आवळ्याचा करतोय?
तर अभ्यास केला दगडच मारला पाहिजे फाटकन.
काय दुसरी हिंट द्या ना मग.
काय आपण काय बोलते का? अगं त्याचा रस करतो उन्हाळ्यामध्ये ना का रस,
काय उन्हाळ्यात काय लोणचं, पुरी बरोबर काय श्रीखंड,
डस डस असं पुरी पुरी सोबत खातो ना आपण. अरे येड्या का रस ना ग.
रस कसला?
मग आधी मग झाडाला मोहर येतो.
हा हा, कैरी येते पडती, लोणचं होत,
हा मग त्या मोराला त्याला काय येतं? कैरीचं पुढे काय होतं? त्याच्यानंतर काय होतं? असा मारला पाहिजे का तुला?
मग काय
अरे लोणचं कैरीचं पुढे काय होतं? त्याला आपण घासात ठेवून देतो.
लोणचं? हा, काय अननस?
मग पिकल्यावर काय होतंय? अननस. कैरी पडलाय त्याचा अननस होतंय.
मग काय होत? डाळिंब, डाळिंब, चिकू, चिकू होत का?
काय डाळिंब कसं येडी बिडी आहे का का तू?
चिकू मग नाही हो.
फळांचा राजा तुला माहित नाही? तुझं गाव आहे ती देवगडचा हापूस आंबा ग, आंबा.
अरे सॉरी सॉरी, माझ्या असं जिभे होत बाहेर नाही आलं, सॉरी.
आता गावाला गेली 3 पेट्या खाऊन आली, तुलाच माहित नाही.
नाही सॉरी सॉरी.
मुद्दाम करू नका, साहेबांनी मला बोलवले.
दुसरा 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 पुढे या.
जर हा पुढचा नाच रे टिंब टिंब आंब्याच्या वनात.
हा एक मिनिट, ही मला माहिती आहे, ही मला माहिती आहे.
हा ए पक्ष्यांचा राजा, पक्ष्यांचा राजा.
हा पक्ष, हा यो हिंट द्या, हिंट द्या.
हा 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 त्यांनी पिसारा पिसारा फुलवला की हा
थांबा हा तुम्ही थांबा. नाच रे टिंब टिंब आंब्याच्या वनात, नाच रे टिंब टिंब नाच, हो काळा काळा कापूस. बया ते तर तुम्ही आहे ना?
रंगावर जायचं नाही, रंगावर जायचं नाही.
तुम्ही माझ्या अंगावर जाता ते मोठा आला रागावणारा.
सॉरी सॉरी, दुसरं लग्न करू ना माझ्या लग्न केलं तर.
हा कोण देणार आहे तुम्हाला पोरगी?
म्हणून
यात यात थोबाडाला कोण पोरगी देणार आहे हो? हाय का कोणामध्ये हिंमत? कोणी हात नाही उचलत आहे.
हिंमतच नाही त्यांच्यामध्ये म्हणून तर.
मग दुसरं लग्न करणार आहे.
हा चल चल लवकर सांग. चल ऐक, साहेबांनी बोलवलं जाऊ दे ना यार.
हा काय पक्ष? हा सॉरी, हिंट द्या, हिंट द्या.
हा तरी पिसारा फुलला की पाऊस पडतो बघ.
पिसारा फुळाला की पाऊस पडतोय. हे साळिंदर.
तो तुझा भाऊ दलिंदर आपल्या लग्नामध्ये अशी हेअरस्टाईल करून फिरत होता तुझा भाऊ, असा मारला पाहिजे होता ना नाग्याला. काय झालं? सॉरी, रडायच्या अगोदर सॉरी, तुझ्या भावाची माफी मागतो बाबा. ह्याचा भाऊ सॉरी रे, तुला चुकून बोललो. हा सॉरी सॉरी. हा
हा सॉरी, हिंट द्यावा.
पाऊस पडतो बघ ना पिसारा खोलला तर.
वटवा गुळ
तुझ्या आत्या ज्या आपल्या घरी लटकलेल्या असते 24 तास. सॉरी सॉरी, हे हिच्या आत्याला पण सॉरी सॉरी सॉरी. रडू नको भाऊ, रडू नको, सॉरी. अयो अयो हळू हळू नको, सॉरी सॉरी सॉरी.
रडीन मग बघा, मग माहेरी निघून जाईन मग काय याची.
मग तू नीट. अरे मला सांग, वटवाघूळ कसं राष्ट्रीय पक्षी असेल आपला?
मग मला कसं माहित असणार काय पड?
पिसारा फुलला पाऊस पडतो ना यार. नाच रे मोरा आंब्याच्या मोर ना ग.
आयो सॉरी सॉरी, माझ्या तोंडा होत. सॉरी सॉरी सॉरी, नाही नाही सॉरी सॉरी.
हा तू मुद्दाम केलास का नाही? हा आता पुढचा प्रश्न विचारतो तुला, पुढचा प्रश्न शेवटचा फायनल.
हा हा शेवटचा फायनल, फायनल.
हा मी जातो घरी.
हा नाही नाही का शेवटचा फायनल प्रश्न विचारा की.
नाही नाही झाला फायनल. हा पवन गुलाब आण, याच्यामध्ये मुलाचं नाव काय आहे?
हा हा गुलाब, गुलाब.
परत पवन गुलाब आण.
हा आण.
याच्यामध्ये मुलाचं नाव काय आहे? नको ना मुद्दाम करू यार.
मच्छिंद्र.
किती मुद्दाम करते का?
मग काय असेल?
तुझ्या मनात काय ते तर सांग मला.
काय?
मी कार्यक्रम जाऊ नये असं तुझ्या मनात आहे का?
होय ना, नका जाऊ ना.
का? पवन पवन नाव आहे पोराचं.
आज रात्री मला तू
आज रात्री मी गावी चाललो.
ऐका तर.
मी जात नाही कार्यक्रमाला. तू एकटी झोपी राहा आणि कर एंटरटेन काय करायचं ते.
अहो, असं
आणि जा तिकडं.
ऐका मग तुम्ही माझ्या बाजूला पण नाही का बसणार आहे?
मला नाही जा.
ऐका तर.